अरे
पाटील, आज कुठे तुम्ही?
अरे, काय घेऊन आला तुम्ही?
पाटील,
अरे, आमचा ढामढूम चाललाय, तुमचं काय चाललंय हे?
अरे किती दिवस झाले तुम्ही दिसत नाही.
काय बोलता?
हा, तुमची वाट बघून बघून थकायला झालं आम्हाला.
अरे बापरे. काय वर्चस्व गेला?
हो, वर्चस्व गेलं तुमच्यासारख्याच.
अच्छा अच्छा, आमचा काय झाला?
हो,
आमचा तर वय झाला आणि तुमचं हाय.
आमचं पण होणार आता वय.
वय वय काय हे काय घेऊन आला?
तर आम्ही काय म्हणतो, याच्यामध्ये खूप करोड आहेत, करोड करोड.
करोड करोडपती.
त्याच्यामध्ये प्रश्न पण आहेत आणि उत्तरं पण आहेत.
काय म्हणताय काय?
उत्तरं लपवून ठेवली आहे, उत्तरं नाही दाखवणार, पण प्रश्न आहेत त्याच्यात, प्रश्न आहे आणि उत्तरं द्यायची आहेत.
हा, पण प्रश्न बघू शकतो. काय म्हणतो?
तुमच्या गावामध्ये कोण कोण विद्वान असतील त्यांना पाठवा, बघूया आपण. जो जिंकेल त्याला करोड.
म्हणजे तो अमिताभ बच्चन झाला ना?
अमिताभ बच्चन, आपणच अमिताभ बच्चन.
अरे वा वा. चष्मा जर खाली लावा, वर काय लावला?
तो फक्त कॉम्प्युटरच्या वेळी यूज करतो, आता गरज नाही.
ए बाबा, कोण आणखी? अरे बाबा,
या पाटील, नमस्कार, स्वागत आहे यांचं.
आला होता. हा,
बघूया, नाव काय तुमचं? मांगले, वैभव मांगले काहीतरी बोलले वाटतं. काय काय काहीतरी बोलले, व्यवस्थित ऐकायला नाही आम्हाला.
असं आहे तो
चष्मा आहे, दिसतं बरोबर, ऐकायला थोडं कमी होतं.
कमी येत आहे ह्याला.
स्क्रीन, हा स्क्रीनवर बघून बघून थोडा प्रॉब्लेम झाला.
जरा जोरात बोल, जरा जोर.
केतन बांदकर.
चेतन बांधकर.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तर सुरुवात करूया, जास्त वेळ घालूया नको.
हा, बरं, चालू करा तुमच्या का मग काय काय
चालेल चालेल, पण याच्यामध्ये नियम अटी कडक आहेत.
ते माहिती आहे तर म्हणजे आले ना.
नाही नाही, त्यांना सांगायला लागतील, नंतर सांगतील तुम्ही सांगितलं असत नाही.
बरोबर, सांगा सांगा तुम्ही सांगा.
नंतर कसे भांडणं होतात, अंपायरचा निर्णय अंतिम राहील, आधी सांगलेलं बरं.
बरोबर.
मग भांडणं होतात, लय मारामारी होतात. मग देवगडवाले काय म्हणतात, ह्या मोंडात कायम असाच आहे यांचा, आम्ही काय पहिल्यांदा इलो मोंडात मॅची खेळू असं म्हणतात, तसं मग म्हणती.
आणि काय म्हणतात?
तर आधीच सांगितलेलं बरं आहे.
पहिले सांगा त्यांना काय का.
तर याच्यामध्ये असं आहे की प्रश्नाचे उत्तर एक पण चुकलं, एक पण चुकलं तरी अंड पण आम्ही देणार नाही, कारण अंड आता 7 रुपये आहे, ते आम्हाला परवडत नाही.
हा हा, नाही पण भेटणार नाही.
जर जिंकलं तर 1 करोड, नाही तर काहीच नाही.
1 करोड चालेल, आम्हाला काय यायचं?
चालेल ना? ओके, ठीक आहे.
फी बी नाही ना तुमची पहिले भरायची आहे ते बिचारा वारणार पैसे कमी.
नाही नाही, फी नाही, फी नाही, फी नाही, तसं टुर्नामेंटसारखं नाही, ट्रॉफीसारखं नाही.
हा, बरोबर.
चालेल, सुरुवात करूया.
करा सुरुवात.
चला, तर पहिला प्रश्न, फर्स्ट क्वेश्चन.
कम्प्युटर साहेब यांना विचारूया पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे.
काय आलाय?
तर पहिला प्रश्न असा आहे की गोपाळ उपरकर आणि बापू परळकर
हा हा
आणि सुरेश पाटील यांच्यामध्ये सर्वात मोठं पोट कोणाचं?
हा, अरे आला पोटापर्यंत आला.
याच्यामध्ये बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघा, प्रश्न आहे की नाही बघा.
अरे बाबा, आता चला उत्तर
हा प्रश्न तुमच्यासाठी, आता तुम्ही उत्तर द्या.
सांगा, आता उत्तर.
याच्यामध्ये 50-50 वापरू शकतात ते, लाईफ लाईन पण आहेत त्यांना, 50-50 आहे. आणि ऑडियन्स एकदा विचारू शकतात, एक लाईफ लाईन घेऊ शकतात.
हा
ए बापू असेल जास्त करून.
फक्त काउंटिंग चालत नाही, फक्त एकालाच विचारतात, सगळेजण सांगून चालणार नाही.
बरोबर.
किंवा कॉल सुद्धा करू शकतात, पण आपल्याकडे नेटवर्क नाही, त्याच्यामुळे ती लाईफलाईन गेली.
वायफाय. बरं, बोला बोला, तुम्ही सांगा.
सांगा, उत्तर सांगू शकता तुम्ही. लाईफलाईन बघा, ह्याच्यावरून दिसते किती विद्वान आहे तुमच्या गावामध्ये.
हा
पहिल्या प्रश्नामध्ये लाईफलाईन हे असं तुम्ही पास झाले समजा. कोणती लाईफलाईन वापरू इच्छिता तुम्ही? 50-50 की ऑडियन्स? ऑडियन्स. टाटा बाबा सोडून कोणालाही विचारू. शूटिंग चालू आहे ना, त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स नको आपल्याला. नाही तर तुम्ही म्हणशाल लय विद्वान म्हणून त्याका नाही म्हटलं.
बोला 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 बोला. नाही, बरोबर चालू.
विचारा कोणाला तरी विचारा, ऑडियन्सला विचारताय. आनंद चौगुले, आनंद चौगुले कुठे आहेत? आनंद चौगुले, त्यांना कॉल लावूया आपण.
हा
साधं कॉल लागत नसलं तरी वायफाय कॉल लागता, वायफाय लावलेला.
बोल.
चला आनंद चौगुले, आनंद चौगुले हाजीर हो. आनंद चौगुले, तर प्रश्न तुम्हाला ऐकलेला आहेच तुम्ही.
अरे फेऱ्याने गेलो हा.
आता गोमटूचा लागात तर तर घेऊन ये म्हणून येता येता.
नाही येत, नाही येत. सांगताय ना.
अरे मी
तर प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं आहे वाटतं.
हा ऊपर कर, गोपाळ कर.
उपरकर, उपरकर, बघूया कम्प्युटरला विचारूया आपण, बरोबर आहे की चूक आहे.
बरोबर. विचार.
कम्प्युटर साहेब, उत्तर बरोबर आहे की चूक आहे सांगा. वा, एक नंबर. जिंकला जिंकला. 10 लाख झाले. 10 लाख जिंकला.
10 लाख काय 10,000?
10 लाख.
अरे वा.
पहिल्या प्रश्नात 10 लाख.
तुला सोड.
हा चेक घ्या, हा चेक. 10 लाखाचा चेक तुमच्या हातात नाही आता सध्या, आमच्याकडे आहे. जिंकल्यानंतरच, नंतर तुम्ही सांगशाल 1 करोड जाऊ देत, मी 10 लाख घेऊन चाललोय, मग कसं काय? चला, दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न. सुरेश पाटील आणि भाई कोयंड्याचं झील सागर कोयंडे या दोघांपैकी जास्त केस कोणाचं हर डोक्यात हो?
मिरर दाखव.
खोटा वाटत असेल तर बघा, सांगा.
उत्तर दिला त्यांनी.
लॉक किया जाय? चालेल, लॉक केलं. बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
हुशार माणूस. एवढे पण कमी केस आहेत माका, तुमच्यापेक्षा कमी तर नाही वाटत.
20 लाख झाले. कमी कमी.
चालेल, 25 लाख झाले, 25 लाख झाले.
भरपूर लाख झाले.
आता हा प्रश्न जर यांनी उत्तर दिलं तर 50 बरोबर पाटील.
50.
त्याच्यानंतर वाटतं तुम्हालाच बसवायला पाहिजे, तुम्ही विद्वान दिसताय मला.
काय होत? तुम्ही देणार नाही काय?
बरोबर बरोबर.
हा, बोला.
आता असं बघूया, प्रश्न जरा कठीण दिसतोय.
तुमचं कामच आहे ते कठीण करायचं.
प्रश्न कठीण दिसतोय.
मग.
प्रश्न कठीण दिसतोय. तर प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे, कम्प्युटरवर आला तर पाहिजे ना जरा. वायफाय स्लो आहे, जरा फास्ट लावलेलं नाही, स्पीड कमी ठेवलं आहे.
एक तर फुकटचा.
हा, एक तर फुकटचा बर होता नाही. दिलीप चौगुले आणि अजय पराडकर ह्यांच्यापैकी जास्त लफडेबाज कोण? जास्त पोरी कोणी पटवल्या? लॉक किया जाए?
हा.
लॉक किया जाए. केलं. बघूया बघूया. नाही, गलत गलत.
लाईफ लाईन यूज करू शकत होते, तरी आपलं स्वतःचं डोकं लावलं आणि गेले.
आणि गेले.
माती केली बघा, लाल लाल लाल, पूर्ण लालच झालं. हे बघा, चूक चूक चूक, तुमच्या शर्टाचा कलर सारखं झालं पूर्ण, लाल लाल लाल.
एकदम लाल झाला.
यांना काहीच नाही, अंड अंड सुद्धा देऊ शकत नाही आम्ही.
जाऊ नको, अंडा नको.
यांचा चेक फाडूया. आत्ताच इथे ठेवला होता कुठे, चेक पण गायब झाला. म्हणजे चेकचा समजला, चेकला समजलं काय नाही.
चला
चला तुमचा पत्ता कट. चला पाटील तुम्हीच बसा, मला वाटते तुमच्यापेक्षा विद्वान कोणीच नाही.
मी ना दुसरा बसाय करतो.
हा दुसरा बसूया. इथे महिला कोणी नाही का? महिला कोणतरी असेल तर बरं आहे आम्हाला.
चांगली महिला बोलवते.
50% सवलत आहे महिलांना.
महिला 50%
आधी दडवता
यांच्यावर बघू नको, याच्यावर बघ.
नियम अटी तर तुम्हाला माहीत असतीलच.
ना, समजवलं तर बरं होईल ना सर.
म्हणजे काय ह्यांचं खरं दिसत नाही, काय खरं दिसत नाही. तर असं आहे की बॉल तुमचाच राहील, पंचांचा निर्णय अंतिम राहील आणि बाउंड्री रेषेच्या बॉल बाहेर गेला तर सिक्स दिला जाईल. बरोबर?
सामने किती षटकाचे असते?
अरे सॉरी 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 सॉरी, काय ते कॉमेंट्री करून करून माका पण सवय झाली.
सामने नाही, सामने
मोहन जोशी साहेब, सॉरी सॉरी सॉरी.
प्रश्नाची उत्तरं द्यायची.
प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत.
हो देऊया.
पहिला प्रश्न दिला तर 10 लाख, नंतर 25 लाख, नंतर 50 लाख, नंतर जिंकला तर बघूया त्याच्या पुढे गेला तर. आणि तुम्हाला लाईफ लाईन दिल्या जातील.
सरळ बसा.
अहो सरळच बसते खाज येता ना.
मग हे काय खाय फिरताय ना?
असं काही केल्याने सोपे सोपे प्रश्न विचारले जाणार नाही.
नाही नाही
विचारा ना तुम्ही.
असं काही नाही, असं काही नाही.
अहो मी विद्वान आहे.
आम्ही चष्मा घातलेला आहे, आजूबाजूचं आम्हाला काही दिसत नाही, फक्त समोरच बघतो आम्ही.
बोला बोला
चला तर पहिला प्रश्न विचारूया, वेळ न दवडता.
लवकर लवकर.
तुम्हाला जास्त घाई लागली, यांना पिटवून तुम्हाला बसायचं आहे वाटतं.
नाही नाही
असं नाही हा. चला
तुम्ही आपलं काम चालू करा.
तर पहिला प्रश्न काय दिसत नाही स्क्रीनवर आहे.
हा,
तर जो पूल बांधणार आहेत, जो इकडे पूल बांधणार आहेत, इकडे जो पूल बांधणार आहेत त्याचं उद्घाटन कोण करणार?
दोन फुलं आहेत.
लाईफ आन्सर आहेत त्यांच्याकडे, ऑप्शन्स आहेत ABCD. Satyavan Paradkar, Tata Bhabal आणि बापू पराडकर. ह्यांच्यापैकी कोण करणार सांगा.
आता माझं असं म्हणणं आहे, जे आता टाटा बाबल म्हणतात ते अभियंता होते, इंजिनियर आहेत, त्यांना त्या बाबतीतलं थोडंसं जास्त नॉलेज असेल सत्यवान पराडकर किंवा बापू पराडकरपेक्षा.
बरोबर.
त्यामुळे माझं उत्तर असं असेल की टाटा बाबल यांनी ते उद्घाटन करावं.
ओके ओके, लॉक किया जाए.
Lock confirm.
Okay, lock केलं. बरोबर. 10 लाख, 10 लाख, 10 लाख.
ते हात नको,
आता फक्त चेक, आता फक्त चेक. हा तुमच्यासाठी
नाही.
आता नाही.
हे फसवतात मेले.
आणि सर दुसरा प्रश्न मला जरा कठीण दिसतोय.
थांब जरा, तुका दाखवचा लागत, त्याशिवाय सोपा विचारूचच नाही.
चल चल चल.
नाही बघू नको जास्ती, डोळे फुटतील. टकल्यावर गेले.
तर काहीतरी दाखवत असतील तर बघावं तर लागणारच, निसर्ग सौंदर्य. तर दुसरा प्रश्न असा आहे,
12च वाजले जरा.
बापू पराडकर यांचा ज्येष्ठ पुत्र विशाल पराडकर यांच्या ज्येष्ठ पुत्राचं नाव काय? एक आहे Kedar, Sanjay, Vijay, Aniket. ABCD.
सांगा लवकर, सावकाश सांगा, विचार कर.
मला ऑप्शन 3 सांगा कोण आहे.
Aniket.
Aniket. मला एक 50-50 बघूया.
ओके, 50-50. तर ए आणि बी. ए मध्ये आहे केदार आणि संकेत.
विशालच चष्मो नाही, संकेतला चष्मो आहे, त्यामुळे ऑप्शन ए केदार.
चुकलेला आहे उत्तर, चुकलेला आहे.
बरोबरच असणार ते.
त्याचा लगीनच झाला नाही, आता त्याला झील कशी दिलो. उत्तर चुकलेला आहे, उत्तर सरासर चुकलेला आहे, उत्तर
तो ऑप्शन नव्हताच ना. झालं मग 10 लाख माझे गेले.
त्याला वर चढ बघतो,
सरासर चुकलेला आहे,
इकडे
वर बघायचा त्याला.
उत्तर चुकलेला आहे.
मग एवढं दाखवून सुद्धा काय उपयोग नाही.
काय नाही, जाऊ शकतो चला.
काय नाही, आम्ही सांगितलेलं, आम्ही दाखवायला थोडीच सांगितलं, आम्ही दाखवायला ते दिसलं, ते आम्ही बघितलं. काय आमचं चुकलं का?
लॅपटॉप घेतले आणि हीच
अरे अरे जाऊ दे, आता एक करोड माझे, जाऊ दे, ह्याच बघी होते मी.
अरे चालेल.
चला पटेल.
इकडे इकडे.